मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्याच्या मतदारांनी महाविकास आघाडीला कौल दिल्याचं आपण पाहिलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे bajrang sonawane हे इथून निवडून आले. महायुतीचा उमेदवार माजी मंत्री pankaja munde इथं पराभूत झाल्या. महाराष्ट्रात अर्थात बीडमध्ये महायुतीचे पाच आमदार असतानाही महायुतीला फटका बसला होता. आता याच बदललेल्या वातावरणाचा विचार करता आगामी vidhansabha निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राजकारण तापायला सुरुवात झाली. एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस असताना राष्ट्रवादीची या जिल्ह्यात चांगली ताकद होती. मात्र राष्ट्रवादी फुटीनंतर दोन आमदारांनी अजित पवारांची साथ दिली, तर एका आमदारानं शरद पवार यांच्या पक्षाची बाजू लढवली. अजित पवारांना साथ देणाऱ्या याच आमदारांच्या विरोधात शरद पवार पक्ष आपले उमेदवार देणार असल्याचं सांगितलं जात आहे. प्रकाश सोळंके हे माजलगावचे आमदार यांनी राजकारणातून निवृत्तीची घोषणा केली, तर केज मतदारसंघात नमिता मुंदडा आणि संगीता ठोंबरे या भाजपच्या दोन्ही नेत्यांमध्ये तिकिटासाठी चढाओढ दिसताना आपण पाहतोय. त्यामुळे एकूणच बीडच्या सहा मतदारसंघात वेगवेगळी नावं चर्चेत येत आहेत. इच्छुकांची संख्या देखील वाढत आहे. गेवराईमध्ये देखील असंच राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. georai vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत भाजपचे laxman pawar. पवार हे गेल्या दोन टर्म पासून या मतदारसंघातून विजयी होत आले आहेत. खरं तर या मतदारसंघात पवार आणि पंडित या दोन घराण्यानं आजवर राज्य केलं आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. आलटून पालटून या दोन घराण्यात इथली सत्ता येत जात राहिली. यंदाच्या विधानसभेलाही महायुतीचे उमेदवार म्हणून laxman pawar हेच उमेदवार असण्याची शक्यता आहे. तर पंडित कुटुंबाचा विचार केल्यास badamrao pandit हे सध्या ठाकरेंच्या सेनेत आहेत, तर amarsinh padit हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. महायुतीकडून amarsinh padit हे जरी इच्छुक असले तरी laxman pawar हेच महायुतीचे अर्थात इथले उमेदवार असतील अशी शक्यता आहे. त्यामुळे amarsinh padit हे माघार घेतात की ऐन निवडणुकीच्या तोंडावर बंडखोरी करतात हे देखील आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. मात्र या सगळ्यांमध्ये georai vidhansabha मतदारसंघात असंच एक नाव सध्या चर्चेत येत आहे, ते आहे pooja more यांचं. विद्यार्थी चळवळीपासून pooja more या राजकारणात आल्या आहेत. सर्वसामान्य घरातून आलेल्या मोरे या राष्ट्रवादी काँग्रेस किसान आघाडीमध्ये सध्या कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांनी स्वाभिमानी पक्षासाठी देखील काम केल्याचं आपण पाहिलं. उत्कृष्ट संभाषण आणि आक्रमक भाषण शैलीमुळे त्या अल्पावधीतच महाराष्ट्रात आणि युवकांमध्ये विशेष प्रसिद्ध झाल्या. मराठा क्रांती मोर्चामध्ये देखील त्यांचं महत्त्वाचं काम राहिलं होतं. pooja more ह्या सर्वसामान्य घरातून येत असल्यामुळे प्रस्थापितांना त्या किती टक्कर देऊ शकतील यावर देखील त्यांचं राजकारण अवलंबून असणार आहे किंवा त्यांच्यात भिडण्याची नेमकी ताकद किती आहे या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच त्या देखील आपलं राजकारण करत आहेत असं म्हणायला हरकत नाही. असं असतानाही राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून त्यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात येऊ शकते अशा देखील चर्चा मोठ्या प्रमाणात बीडमध्ये आता होत आहेत. त्यामुळे गेवराई मतदारसंघात यंदाच्या विधानसभेला एक नवा चेहरा म्हणून pooja more यांच्या नावाची चर्चा होत असल्याचं सांगितलं जाते. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं प्रस्थापित नसणारे उमेदवार अर्थातच bajrang sonawane हे इथून निवडून आले, मतदारांनी त्यांच्या बाजूने कौल दिला हे आपण पाहिलं. असंच pooja more यांना गेवराईकर कौल देतील का की पुन्हा पवार किंवा पंडित या घराण्याकडे इथली सत्ता जाईल हे आपल्याला लवकरच कळणार आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये मोरे यांनी bajrang sonawane यांच्यासाठी गेवराई मतदारसंघामध्ये मोठं कष्ट घेतल्याचे आपण पाहिलं होतं. त्यांच्या याच कामाच्या शैलीमुळे शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचा चेहरा म्हणून गेवराईमध्ये सर्वसामान्य असणाऱ्या मोरे या माहिती झालेल्या आहेत, सर्व परिचित झाल्या आहेत. amarsinh padit हे ajit pawar गटात गेल्यामुळे इथले कार्यकर्ते देखील विभागले गेलेत. याच वेळेचं टायमिंग साधत शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करणाऱ्या pooja more आता राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तालुक्याच्या महत्त्वाच्या नेत्या म्हणून गणल्या जातात. महाविकास आघाडी म्हणून हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून लढवला जाऊ शकतो. अशा वेळी pooja more यांच्या नावाचा इथं पक्ष विचार करील असंही सांगितलं जात आहे. मात्र हे सगळं डिपेंड आहे की हा मतदारसंघ अर्थात georai vidhansabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून कोणता पक्ष ही जागा लढवतो यावर. कारण badamrao pandit हे सध्या ठाकरे गटात असल्यामुळं ते देखील या जागेची मागणी करू शकतात. आणि गेल्या वेळेचा जर विचार केला तर गतवेळी ते शिवसेनेचे बंडखोर म्हणून या मतदारसंघात उभे होते. तसंच त्यांची राजकीय कारकीर्दही दीर्घ असल्यामुळे ते या मतदारसंघातून इच्छुक असणारच असंही बोललं जातं. त्यांच्यासारखा अनुभवी उमेदवार महाविकास आघाडीकडे असल्यामुळे कदाचित त्यांच्याच नावाचा विचार होईल असंही दिसतंय. मात्र pooja more हा एक युवक चेहरा आहे, आश्वासक चेहरा आहे. अशा वेळी मतदारांचा कौल हा प्रस्थापितांच्या बाजूने न जाता एका सर्वसामान्य चेहऱ्याकडे जाऊ शकतो, याचाही विचार महाविकास आघाडीकडून केला जाईल अशी शक्यता आहे. मात्र लोकसभेला दिलेला कौल पाहता राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या नेत्यांची देखील आता दिवसेंदिवस मोठी संख्या वाढते. पक्षाचं तिकीट मिळवण्यासाठी या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नेत्यांना स्पर्धा देखील करावी लागते आहे. अशा वेळी जो तिकीट खेचून आणेल त्यावरच इथलं राजकारण ठरणार आहे असंही आपल्याला म्हणावं लागेल. महायुतीकडून laxman pawar यांना इथलं तिकीट मिळण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येते आणि हे पाहता ajit pawar यांच्या राष्ट्रवादीत असणारे amarsinh padit हे आता बंडखोरी करतात का किंवा त्यांच्याशी सहकार्य करतात हेही पाहावं लागेल. त्यामुळे इथली लढत यंदाही आपल्याला तिरंगी किंवा चौरंगी देखील पाहायला मिळू शकते असं आता राजकीय विश्लेषक आणि जाणकार व्यक्त करतात. मंडळी, एकूणच या मतदारसंघात laxman pawar, badamrao pandit, amarsinh padit, pooja more असे महत्त्वाचे चेहरे आहेत आणि या चेहऱ्याचे समर्थक आणि विरोधकही या georai vidhansabha मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळू शकतात. तुम्हाला काय वाटतं की गेवराईमध्ये या यंदाच्या विधानसभेला कोण बाजी मारेल हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.